टोकडे येथे खडेश्वरी तपस्वी संत जगन्नाथजी बाबा यांचे जल्लोषात स्वागत. गेले 32 वर्ष अगोदर जगन्नाथ बाबा यांनी अग्नी तप, जलधारा तप पूर्ण केले होते. परंतु बाबांनी नंतरच्या काळात एक वेगळाच विचार करून खडेश्वरी तपासाठी कोणालाही न सांगता बाबा मात्र हरियाणा, राजस्थान, हिमालय तसेच अनेक ठिकाणी जाऊन 32 वर्ष त्यांच्या तपश्चर्येला उलटली. खडेश्वरी तप आज पण चालूच आहे. खडेश्वरी तप म्हणजे बाबा 32 वर्षापासून उभेच आहेत. आजपर्यंत बाबा बसले नाहीत. त्यासोबतच त्यांनी मौन साधनाही सुरू केली आहे. मौन साधना म्हणजे पहाटे 3 वाजेपासून तर दुपारी 3 वाजेपर्यंत ते कोणाशीही बोलत नाही. खडेश्वरी तपाला 27 वर्ष पूर्ण झाली आणि तसेच मौन तपाला पण 27 वर्ष पूर्ण झाले. आज 32 वर्षानंतर बाबांचे टोकडे गावात आगमन झाले. गेल्या 32 वर्ष बाबांचा शोध लागला नव्हता, पण नंतर समजले की बाबांचं राजस्थानमध्ये पुष्कर घाट येथे खडेश्वरी तप सुरू आहे. त्यावेळेसच टोकडे गावाचे बाबाजींचे शिष्य तिथे पोहोचले व बाबांना टोकडे येथे येण्यासाठी विनंती केली आणि बाबांनी गावातील ग्रामस्थ व शिष्यांचा आग्रह बघून त्यांच्या विनंतीला मान दिला आणि 4 ऑक्टोबर रोजी बाबा टोकडे गावात आले. बाबांना घेण्यासाठी गावातील ग्रामस्थ 9 किलोमीटर अंतरावरील झोडगे येथे गेले. बाबांचे आगमन होताच सगळ्यांनी त्यांच्या जल्लोषात स्वागत केले. S9 TV प्रतिनिधी सुनील हिरे, मालेगाव. वृत्तसंकलन विभाग, गर्जना.